नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. RAJA RAGHUVANSHI हत्याकांडात एक मोठा खळबळजनक ट्विस्ट आलाय. मुख्य सूत्रधार असलेला सोनम रघुवंशी हिचं नवीनच प्रकरण आता समोर आलं. राज कुशवाह या वडिलांकडे कामाला असलेल्या कामगाराशी सोनम हिचे प्रेमसंबंध असल्याचं बोललं जात असताना सोनमचा प्रियकर तिसराच कोणीतरी असण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. त्याच्याबरोबर पळून जाण्यासाठी सोनमने हे सगळं केल्याचं आता बोललं जात आहे. सोनम रघुवंशीनं पती RAJA RAGHUVANSHI याची शिलाँगमध्ये हत्या केली. यामध्ये राज कुशवाह यासह इतर आरोपी सहभागी होते. या प्रकरणाचा तपास लागल्यानंतर आणि आरोपी निष्पन्न झाल्यानंतर सोनम आणि राज यांचे प्रेमसंबंध असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. मात्र या प्रकरणात आता एक नवीन ट्विस्ट समोर आलाय. सोनमने राज याचा पतीच्या हत्येसाठी वापर केला असून तिचा प्रियकर हा वेगळाच कोणीतरी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोनमच्या भावाच्या म्हणण्यानुसार राज हा सोनमला दीदी म्हणायचा. त्याचबरोबर गेली 3 वर्ष सोनम राज याला राखी बांधायची. या दोघांमध्ये प्रेमसंबंध असतील अशी शंकाही घरातल्या कोणालाच कधीच आली नाही. त्याचबरोबर पतीची हत्या केल्यानंतर सोनम इंदूरमधील एका फ्लॅटमध्ये लपून बसणार होती. त्यासाठी तिने एक फ्लॅट भाड्यानं घेऊन त्याचे पैसेही स्वतःच दिले होते आणि विशेष म्हणजे ह्या फ्लॅटविषयीची माहिती राज कुशवाह यालाही नव्हती. त्याचबरोबर पोलिसांनी व्यक्त केलेल्या संशयानुसार सोनम ही काही दिवस इंदूरमध्येच लपून बसलेली होती. मात्र नंतर आपण पकडले जाऊ या भीतीनं तिने राजला संपर्क करून कॅब बुक करायला सांगितली आणि त्याच कॅबमधून तिने उत्तर प्रदेश गाठलं. त्यामुळं कुटुंबातील व्यक्तीचे जबाब, तपासातील वेगवेगळ्या अपडेट लक्षात घेता सोनमनं राजला प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्याला हा गुन्हा करण्यास प्रवृत्त केलं असावं आणि नंतर राज व इतर आरोपींना अडकवून स्वतः अज्ञात व्यक्तीबरोबर पळून जाण्याचं प्लॅनिंग केलं असावं असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. सोनमच्या आयुष्यात राज आणि राजा यांच्याशिवाय तिसराच व्यक्ती असल्याचा संशय पोलिसांना आल्यानं आता त्या अँगलनंही प्रकरणाचा तपास सुरू आहे. सोनमनं खरंच राजला जाळ्यात ओढून त्याला प्याधं म्हणून त्याचा वापर केला का, आणि जर असं असेल तर तो तिसरा व्यक्ती नेमका कोण आहे असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. त्यामुळे पोलिसांना आलेला या संशय खरा ठरतो का आणि ही सोनम खरंच राजलाही फसवत होती का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc Data Science आणि MSc Data Science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 210001 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.